निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे महाशिवरात्री. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आज आहे वुमन्स डे, तर आपल्या सगळ्या माझ्या लाडक्या मैत्रिणींना हॅपी वुमन्स डे. तर मंडळी, असा छान असा आजचा दिवस उजाडलेला आहे आणि आज महाशिवरात्र असल्यामुळे मला सुट्टीसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे अशी छान मनसोक्त मनापासून मला पूजा करायला मिळणार आहे. नाहीतर एरवी काय होतं की मला ऑफिसला जायचं असतं, त्याच्यामुळे मग टायमिंग आणि घड्याळाकडे खूप लक्ष असतं आणि मग त्या घड्याळाच्या काट्यांवर माझी पूजा चालू असते. तर आज अगदी मनसोक्तपणे निवांतपणे कसलीही चिंता नसताना, आणि आज उपवास पण आहे महाशिवरात्रीचा, त्याच्यामुळे मग जेवणाची सुद्धा काही घाई गडबड नाहीये. तर चला, जास्त वेळ न घालवता मी आता व्हिडिओला सुरुवात करते की मी आता महाशिवरात्रीची कशी कशी पूजा करणार आहे. तर तुम्ही पण बघून घ्या आणि माझ्याप्रमाणे तुम्ही सुद्धा पूजा नक्की केली असेलच. तर चला, आता मी पूजेला सुरुवात करते.
तर मंडळी, नंदूने इथे पूजेला सुरुवात केलेली आहे. तर आमच्या घरी जर काही मोठा सण असेल किंवा चांगला दिवस असेल, गुरुवार असेल, तर पूजा ही नंदूच करतो. तर खरं तर घरातल्या कर्त्या पुरुषानेच पूजा करावी आणि आम्ही जी करतो ते पंचोपचारे पूजा करतो, जसं फक्त हळद कुंकू अक्षता वाहून एखादं फूल वाहायचं. तर आता इथे देवपूजा झालेली आहे नंदूची आणि नंदूने आता अभिषेक करायला सुरुवात केलेली आहे. तर त्याने सर्वप्रथम आमच्या घरी चांदीचीच शिवपिंडी आहे आणि त्यानंतर रुद्रयंत्रसुद्धा आहे. तर आता त्याने सर्वप्रथम जो जलाभिषेक आहे तो करायला इथे सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा, त्याने इथे सगळं घेतलेलं आहे. गाईचं साजूक तूप, त्याच्यानंतर दूध, दही, मध, जवस, तांदूळ म्हणजे अक्षता, मूग आणि काळे तीळ. जसं आपण श्रावणी सोमवारी प्रत्येक वेगवेगळ्या सोमवारी जे जे धान्य वाहतो ना, तर ते एकाच दिवशी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी वाहायचं असतं. तर तिथे त्याचं पूजा आणि अभिषेक चालू आहे. तोपर्यंत मी आलेली आहे छान अशी माझ्या बागेमध्ये की कोणती कोणती फुलं आलेली आहेत. काही फुलं नंदूने तोडून पूजा केलेली आहे, तर काही फुलं त्यांनी माझ्यासाठी ठेवलेली आहेत पंचोपचारे पूजा करण्यासाठी. तर हे बघा, छान असं गोकर्णाचं झाड, तर इथे छान असं निळं गोकर्ण लागलेलं आहे. आज पांढरं गोकर्ण नेमकं मला मिळालेलं नाही आहे, कारण भगवान शंकरांना पांढऱ्या रंगाची फुलं फार आवडतात. तर मग जी पण काही फुलं होती, गोकर्णाचं फूलसुद्धा त्यांना खूप आवडतं. पांढऱ्या रंगाचं गोकर्णाचं फूल माझ्याकडे आहे खरं तर. हे बघा, छान असं पांढऱ्या रंगाचं गुलाबाचं फूल इथे आलेलं आहे.
तर अशी मी बघत होते की कोणती कोणती फुलं आलेली आहेत आणि शंकराच्या पिंडीवर मी कोणतं फूल वाहणार आहे. तर हे बघा, हे जास्वंदीचं पांढऱ्या रंगाचं फूल आहे, ते सुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. पण ही अजून कळी पूर्णपणे उमललेली नाही आहे. तर बघूयात, जशी उमलेल तशी मग मी शंकराच्या पिंडीवर वाहेनच. पण मी मुकी कळी तोडणार नाही, कारण मुकी कळी कधीही झाडावरून तोडू नये. जेव्हा फूल पूर्णपणे उमलेल ना तेव्हाच ते झाडावरून तोडून देवांवर वाहायचं असतं. तर अशी छान छान छोटी छोटी फुलं माझ्या बागेमध्ये आलेली होती, भरपूर होती. तर हे आहे जास्वंदीचं फूल जे मी गणपती बाप्पांना वाहणार आहे. नंतर देवी आहे, धनलक्ष्मी माता आहे, अन्नपूर्णा माता आहे. तर त्याच्यानंतर त्याची पूजा आणि अभिषेक चालूच होता, तोपर्यंत मी उंबरठ्याला हळदीचं लिंपण करून घेतलं. त्यात कुंकवाची जी बोटं आहेत ती उमटवलेली आहेत. तर सिंपल असं मी इथे काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, गणपती बाप्पांना छान असं मी हे जास्वंदीचं फूल वाहिलेलं आहे. आणि बाकी जी पण माझ्या बागेमध्ये फुलं होती ती सगळी मी इथे देवांना वाहिलेली आहेत. देवांना हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता वाहून, फुलं वाहून माझी पंचोपचारी पूजा मी करून घेतलेली आहे. कारण आपल्या घरामध्ये कोणताही जरी सण असला ना तरीसुद्धा ना आपण सर्वप्रथम आपल्या घरातल्या देवांची देवपूजा करायची असते. म्हणजे जी आपण नित्य सेवा करतो, जी पण देवपूजा करतो, नित्य नामस्मरण करतो, ते सगळं करून घ्यायचं आहे. तुळशीला पाणी देणं, तुळशी मातेची पूजा करणं, सूर्याला अर्घ्य देणं, हे सगळं करून झाल्यानंतर मग त्या दिवशी जो सण असेल आणि त्या सणाशी रिलेटेड जी पण आपल्याला पूजा करायची असेल ती करून घ्यायची आहे. तर त्याच्याप्रमाणे नंदू तर त्याची पूजा करून गेला. त्याच्यानंतर मी सुद्धा माझी जी पण काही नित्य देवपूजा आहे, नामस्मरण आहे, नित्यसेवा आहे ती करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग मी रुद्राभिषेक केला, त्याच्यानंतर पिंडीवर अभिषेक केला. तर अशी छान मस्त अशी माझी इथे देवपूजा झालेली आहे. आता मी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायला सुरुवात करणार आहे. तर हे बघा, नंदू इथे अभिषेक करून गेलेला आहे, रुद्राभिषेकसुद्धा झालेला आहे. आणि जी पण काही आपण श्रावणी सोमवारी कशी शिवामूठ वाहतो तर तशा शिवामूठसुद्धा वाहून झालेल्या आहेत. तर इथे पूर्ण तयारी केलेली आहे. तर खरं तर प्रदोष काळ हा संध्याकाळी 5 वाजल्यानंतर होता, पण आता नंदूने सकाळी सकाळी देवपूजासुद्धा केलेली. तर देवपूजेसाठी घेतलेलं आहे इकडे गंगाजल, साधं पाणी, त्याच्यानंतर दूध, दही, हे साजूक तूप होतं. त्याच्यानंतर अक्षता आहेत, मूग आहेत, काळे तीळ आहेत, जवस आहेत आणि मध आहे. तर आपण पंचामृतसुद्धा पिंडीवर वाहू शकतो. आणि हे असं प्रत्येकी वेगवेगळं जे आपण वाहतो ना ते सर्वात उत्तम असतं. तर इथे नंदूने जी अभिषेक केलेला आहे त्याचं पाणी या टोपामध्ये मी ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता या ताम्हणात जे पण काही धान्य आहे ते सगळं धान्य मी या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे आणि नंतर ते विसर्जित करणार आहे. तर इथे माझ्याकडे ही 5 बेलपत्र आहेत. तर बेलपत्र मी चांदीचीच वाहणार आहे, कारण नंदू घेऊन आलेला बेलपत्र, पण तो त्या दुकानातच विसरून आला चुकून. तर म्हटलं चला माझ्याकडे चांदीची बेलपत्र आहेतच, तर तीच मी वाहेन. आणि शंकराच्या पिंडीवर ना शमीपत्र वाहिलेलं अतिशय उत्तम असतं. तर माझ्याकडे तर शमीवृक्षाचं झाड आहे.
किट्टूची झाली पूजा?
हा.
कसं वाटलं?
चांगलं.
मस्त वाटलं ना पूजा करून? कसं होतं मन?
चांगलं होतं.
प्रसन्न होतं की नाही? चला आता मी ते सगळं स्वच्छ करते आणि मग नंतर आपण अष्टगंध, भस्म आणि फुलं वाहूयात, है ना, पत्री वाहूयात. तर चला आता किट्टूची पण पूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. तर आता मी ते सगळं क्लीन करून घेते, जे पण रुद्रयंत्र आहे ते आणि शिवपिंडी आहे ती, हो की नाही? चला
तर आता इथे शिवपिंडीवर आणि रुद्रयंत्रावर अभिषेक करून झालेला आहे. तर आता स्वच्छ पाण्याने ना ती शिवपिंडी आहे ती जरा मी स्वच्छ करून घेते, कारण त्याच्यावर तूप असतं, मध असतं. तर ही बघा इथे शिवपिंडी इथे मी स्वच्छ करून ठेवलेली आहे आणि इथे रुद्रयंत्रासाठी पाट मांडून ठेवलेला आहे. आता रुद्रयंत्रसुद्धा याच पद्धतीने पाण्याने अगदी स्वच्छ करून पुसून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावरचं जे पण काही दूध आहे, दही आहे ते निघून जाईल. तर अशा प्रकारे रुद्रयंत्र आणि शिवपिंडी इथे मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता देव्हाऱ्याच्या समोरच पुढे मी छोटासा पाट मांडून त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरणार आहे, कारण भगवान शंकरांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. तर त्याच्या आधी त्या पाटाच्या खाली स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलेलं आहे आणि आता त्याच्यावर पाट मांडून मी अगदी सगळी मांडणी करून घेणार आहे. तर आता ही बघा इथे पाट मांडलेला आहे आणि त्या पाटावर छानपैकी पांढऱ्या रंगाचं वस्त्रसुद्धा अंथरलेलं आहे. आणि आता मी शिवपिंडीला अष्टगंध आणि भस्म लावलेला आहे. तर त्याच्यावरती मी गळती ठेवलेली आहे, जेणेकरून सगळी पूजा झाल्यानंतर ना गळतीने पाणी हळूहळू त्याच्यावर पडत राहील. आता त्याच्यानंतर रुद्रयंत्राला सुद्धा इथे अष्टगंध लावलेला आहे. आणि आता मी श्रावण महिन्यात जशी आपण शिवामूठ वाहतो ना तशी तांदळाची शिवामूठ, त्याच्यानंतर जी पण काही जवस आहे त्याची शिवामूठ इथे वाहते आहे. तर वरती गळती होती त्याच्यामुळे शिवामूठ घालता येत नव्हती, त्यामुळे
तर आधीच गळती मांडल्यामुळे ना काय झालं की मला शिवामूठ घालता येत नव्हती, त्यामुळे ती मी बाजूला करून ठेवलेली आहे. तर त्याच्यानंतर मी काळ्या तिळाची शिवामूठ वाहिली, त्याच्यानंतर मूग असतात त्याची शिवामूठ वाहिली. आणि आता हे बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे ना ही माझ्याकडे ना चांदीची बेलपत्र आहे, त्याला मी अष्टगंध लावते आहे. आणि हीच जी पण काही 5 बेलपत्र आहेत ती मी शंकराच्या पिंडीवर अर्पण करणार आहे. तर प्रत्येक देवांना ना चांदी हा धातू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चांदीमध्ये तुम्ही काहीही वाहिलं ना तरीसुद्धा ते देव अतिशय मनापासून मान्य करून घेतात.
तर बेलपत्र वाहताना ना नेहमी गोमुख करावं, जसं मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते बघा, मी गोमुख केलेलं आहे. आणि असं गोमुख करूनच हे जे पण काही बिल्वपत्र आहे ना ते नेहमी पलटी करून म्हणजे उलटं शंकराच्या पिंडीवर वाहायचं असतं. तर आता ते माझं वाहून झालेलं आहे आणि बघा तुम्हाला बाजूला सगळा पसारा दिसत असेल. अशी माझी अगदी साय संगीत, अगदी सागर संगीत ही पूजा चालू आहे. त्याच्यानंतर आता मी इथे याच्यावरती गळती मांडत आहे. तर आता या तांब्यामध्ये मी प्रथम गंगाजल घालते आहे आणि त्याच्यानंतर आपलं जे पण काही साधं पाणी आहे ना ते याच्यामध्ये मी ठेवणार आहे, जेणेकरून निदान एक अर्धा पाऊण तास तरी त्या शंकराच्या पिंडीवर अगदी एक एक थेंब असा अभिषेक होत राहील. आणि तोपर्यंत माझे जे पण काही मंत्रोच्चार आहेत, ओम नमः शिवायचा जप आहे, त्याच्यानंतर ज्योतिर्लिंगानी स्तोत्र आहे, हे माझं चालू होतं. आणि आपण अभिषेक करता करताना हे सगळं वाचून आपल्याला मंत्रोच्चार करता येत नाहीत, तर अशी गळती लावली ना की आपल्याला जे पण काही स्तोत्र मंत्र पठण करायचं असेल तर अगदी व्यवस्थित होतं. तर असं मी ही गळती चालू ठेवून, अभिषेक चालू ठेवून माझं जे पण काही मंत्रपठण होतं ते मी करून घेतलं. अशा प्रकारे रोजची जी देवपूजा आहे, रोजची नित्यसेवा आहे, त्याच्यानंतर शिवपिंडीवरचा अभिषेक आणि रुद्राभिषेक हे सगळं मी सकाळीच करून घेतलं. आणि इथे आहे माझी जी पण काही कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, तिची फ्रेम आहे आणि तिलासुद्धा मी छान असा फुलांचा हार घातलेला आहे, छान तिचीसुद्धा पूजा केलेली आहे. आणि मस्त छान मनापासून मनसोक्त असं म्हणतात ना, मला कुठेही जायची गडबड नव्हती, कुठल्याही वेळेचं काही म्हणजे भान नव्हतं. जवळजवळ ही पूजा करायला 2 ते 2.5 तास लागले.
तर मंडळी आता दुपारचे जवळजवळ 12:30 पाऊण झालेलं आहे आणि मावशी असं छानपैकी मस्त उपवासाचं थालीपीठ बनवून गेलेल्या आहेत. म्हणजे आमच्याकडे ज्या मेड येतात ना, तर उपवासाचं पीठ आणलेलं, त्या उपवासाच्या पिठामध्ये राजगिऱ्याचं पीठ होतं, साबुदाण्याचं पीठ होतं आणि वराईचं पीठ होतं. त्याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा, 2-3 उकडलेले बटाटे त्याच्यामध्ये स्मॅश करून असं छानपैकी त्यांनी मळून घेऊन ही थालीपीठं बनवलेली आहेत. आणि मस्त छान असा उपवासाचा आज मेनू आहे महाशिवरात्रीनिमित्त. आणि थालीपीठाबरोबर आहे छान असं मस्त घरात लावलेलं दही. तर चला आम्ही आता थोडंसं खाऊन घेतो, कारण सकाळी खूप लवकर उठलेलो आहोत, पूजा झालेली आहे आणि आता जवळजवळ 1 वाजायला आलेला आहे. तर थोडं तरी पेटपूजा झाली पाहिजे. पूर्ण दिवस उपवास असतो माहिती आहे, पण थोडंसं खाल्लं तर चालतं. तर त्याच्याप्रमाणे आता आम्ही थोडंसं खाऊन घेतो. तर आता तुम्हाला इथे बाउलमध्ये दिसत असतील की एवढी थालीपीठं केलेली आहेत, पण नाही, नंदू पण येणार आहे थालीपीठ खायला, तर त्याच्यामुळे मी फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवते. आम्ही तर फक्त 2च खाणार आहोत, कारण आम्ही एवढीच खाऊ शकतो.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि प्रदोषकाळ सुरू झालेला आहे. आणि हे बघा, सकाळी मी तुम्हाला जी कळी दाखवलेली ना, ते पांढरे जास्वंदीचे फूल इथे छान असं उमललेलं आहे. आणि म्हटलं चला आता सकाळची तर महापूजा झालेली आहे, शंकराच्या पिंडीवर अभिषेक झालेला आहे, रुद्राभिषेक झालेला आहे. तर म्हटलं चला आता प्रदोष काळात पण आपण थोडीशी पूजा करून घ्यावी, कारण महादेवांवर ना खरं तर महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा श्रावणी सोमवारी सुद्धा ना प्रदोष काळामध्ये खरी पूजा केलेली चांगली असते. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता इथे माझी पंचोपचारे पूजा मी करून घेते आहे. तर छान असं पांढऱ्या रंगाचं जास्वंदीचं अगदी ताजं फ्रेश फूल मी असं मस्त शंकराच्या पिंडीवर वाहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जी गळती आहे ना त्याच्यामध्ये पण मी थोडंसं पाणी घातलं आणि छान असा अभिषेक तिथे सुरू झाला. त्यामुळे माझी सकाळची सुद्धा छान अशी पूजा संपन्न झाली आणि प्रदोष काळात सुद्धा छान अशी पंचोपचारे पूजा मी केली. त्याच्यानंतर गळतीमध्ये पाणी घालून छान असा शंकराच्या पिंडीवर अभिषेकसुद्धा झाला. तर मस्त दिवसभरात छान मनापासून अशी आजची पूजा माझी संपन्न झालेली आहे. आणि तुम्ही सगळ्यांनीसुद्धा अशी छान छान पूजा केलीच असेल. तर असे कोणतेही चांगले दिवस आले ना तर नक्कीच मनापासून आपण जसा वेळ मिळेल ना तशी पूजा करायची आहे. आणि खरोखर वेळ नसेल ना तर आपण नुसता नमस्कार केला ना तरीसुद्धा तो देवाला नक्की पोहोचतो. पण जर वेळ असेल ना तर देवसुद्धा पाहत असतो. तर वेळ असेल तर नक्कीच आपण तितका वेळ देऊन ही पूजा करायची आहे. त्याचं पुण्य हे आपणा सर्वांना नक्कीच लाभणार आहे. तर संध्याकाळ म्हणजे जवळजवळ 8-8:30 वाजलेले आणि आम्ही इथे छान अशा ज्यूसच्या दुकानामध्ये आलेलो. तर म्हटलं झोपण्यापूर्वी थोडंसं काहीतरी घ्यावं म्हणून आता इथे मी घेतलेलं आहे सीताफळाचं ज्यूस. तर रात्री फक्त सीताफळाचं ज्यूस पिऊन आम्ही झोपलो.
तर मंडळी, अशी छानपैकी माझी महाशिवरात्रीची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला इथे दिसतच असणार आहे की सगळी पूजा अगदी मनसोक्तपणे आणि शांतपणे झालेली आहे. आणि जवळजवळ 2 ते 2.5 तास मला लागले ही पूजा करायला. तर खरी जी घरची देवपूजा होती ती नंदू करून गेलेला, त्यांनी सुद्धा अभिषेक वगैरे सगळं केलेलं, त्याला सुद्धा खूप देवाची आवड आहे. तर असं म्हणतात ना की घरात सगळ्यांची आपल्याला मदत पाहिजे, सपोर्ट पाहिजे. तर त्याच्याचप्रमाणे सगळं सामान आणायचं काम नंदूने केलेलं होतं. त्यांनी सुद्धा सकाळी उठून पूजा केली आणि त्याच्यानंतरची जी पण काही पूजा आहे ती मी आणि किट्टूने आम्ही दोघांनीही ती संपन्न केलेली आहे. आणि आमच्या दोघांप्रमाणेच तिला सुद्धा खूप आवड आहे पूजेची. तर खरं तर घरात जसं वातावरण असतं ना त्याप्रमाणे मुलंसुद्धा शिकत असतात. तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आपण पूजा वगैरे ह्या घरात कराव्यात, जेणेकरून लहान मुलंसुद्धा शिकत असतात. तर ती सुद्धा खूप आवडीने आणि छानपैकी पूजा करत होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार आहे. तर अशा प्रकारे छान अशी माझी महाशिवरात्रीची पूजा संपन्न झालेली आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.